एवढा पाऊस चालू आहे, काय सांगा की 2 दिवस काही आपलं शेतात येणं नाही झालं. आता तुम्हाला सगळं शेत दाखवतो फिरून, काय काय आहे शेतामध्ये, काय काय नाही. आपण आता चक्कर मारू, आहे की नाही? आत्ताच आलो होतो, थोडं पायी आलो होतो. शेतात येताना रस्ता बी लई खराब आहे, त्यासाठी आता थोडी चक्कर मारू. तुम्हाला पहिले मोसंब्या दाखवतो, नंतर ऊस दाखवतो, नंतर विहीर दाखवतो. विहिरीला किती पाणी आलं हे बी आपण बघू. चला तर मग पहिलं आपण चक्कर मारून घेऊ. अय सोमा, हे बघा मित्रांनो, हे आमचा काळ्या आहे, कसा बसलाय बघा. याला भाकर घेऊन या लागते मित्रांनो, रोज रोज याला भाकर घेऊन लागते. हे बघा, असं पाणी वाहत आहे शेतामध्ये, असा पाऊस झालाय, काय सांगा, असा पाऊस चालू आहे आमच्याकडे. सगळे शेतातलं पाणी फुटले, नितळ पाणी येऊ राहिलं, नितळ. बघा कसं नितळ पाणी, बघा कसं चालू आहे, खळखळ पाणी वाहत आहे. एवढी पाऊस पडले मित्रांनो, काय सांगा, नुकसान बी लई झाली शेतीमध्ये. ते आपल्या मोसंबीचा बाग आहे इकडं, हे पहा, या अशा मोसंबीचा बाग आहे मित्रांनो. आता आपण चौकून चक्कर मारून येऊ एकदा. हे पहा, हे पहा कसं आहे. हे अशी मोसंबी आहे, एकदम चांगली आहे, ठीक आहे नाही? असं पाणी पाच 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 करू राहिलंय शेताना. म्हणजे कपाशी झाल्या, तूर झाल्या, हे जे उत्पन्न आहे मित्रांनो, हे तर पूर्ण गेले हातातून. आणि आता हे मोसंबीचं जे आहे ना, हे मोसंबीचं पण असं आहे की बुवा अजून जर पाऊस राहिला तर याला पण गळ लागू शकते, म्हणजे असं कंडिशन मोसंबी सध्या. आता इतकं पाऊस म्हणजे रात्री तुम्हाला सांगतो 2 वाजता, 2-2:30ला पाऊस चालू झाला, जवळजवळ 2-3 घंटे पाऊस राहिला. आता 30 तारखेपर्यंत पाऊस सांगितला, तेपर्यंत आपली आता मोसंबीला काय आहे मित्रांनो, सध्या तर काही गळ नाही, पण आता पावसामुळं काही सांगता येत नाही, आहे का नाही? हे बघा, हे असं डास आहे कुठं मुळं, असा डासाचा परिणाम होऊन जातोय. ते डासामुळं आपल्याला आता कसं आहे, डासाची आपल्याला फवारणी पण आपण घेतली असती, पण होतं काय समजा की आता खाली ओले, ट्रॅक्टर पण चालू शकत नाही आणि वरून पाऊस पण पडतोय, त्याच्यामुळं जरा परेशानीत आहे.
हे बघा, असा माल आहे. माल एकदम चांगला आहे मित्रांनो. अजून काही दिली नाही आपण, आपण दिपोळीला देणार आहे. सध्या आता भाव वाढू राहिले, 24-25 पर्यंत चालू आहे सध्या भाव. पण पावसानं लय थैमान घातलं, म्हणजे इतकी परेशान करून टाकलं ना पावसानं की आमच्याकडे जवळजवळ कपास आहे, सोयाबीन यांचा तर कार्यक्रम लागला आहे. आणि आता यांचं बी काय गॅरंटी नाही मोसंबीची बी. कमून म्हणतोय, कारण 30 तारखेपर्यंत पाऊस सांगितला आहे. आणि मग तवर काय राहणार आहे सांगा बरं. आता याला जर सतत पाऊस राहिला आहे, खाली सगळं वल्ल आहे, पाणी निघत आहे, आणि मग हा माल तरी कवर दम धरणार. पण सध्या गळ नाही काय नाही, आपलं जे नियोजन असतं ना, तर त्याच्यामुळं आपल्याकडे काही गळ नाही. पण मग आता याच्यानंतर सतत ओल राहिल्यामुळं होऊ पण शकतंय, है की नाही. फक्त आपल्याला थोडे डासच थोडे परेशान करू राहिले. हे बघा काय हे असं डासाचं, पण आता फवारणी घ्यायला खाली ओले आला पाला काळ्या <laughs> हाय काळ्या. चला, आता काय झालं, 2 दिवस शेतात नव्हतो, पाऊस चालू होता. काल काळ्याच्या भाकरी दुसऱ्या जवळ द्याल ते, आज स्वतः आपल्याला घेऊन आलो. मग म्हणलं चला, 2 दिवस झाले आपल्याला शेतात आल्याशिवाय करमत नाही मित्रांनो. आणि माल बघितला थोडं बरं वाटतं, है की नाही. शेतात आल्यानंतर थोडं करमत पण. आणि त्याच्यात कसं आहे, आमच्या शेताकडे रस्ता लई खराब आहे. म्हणजे एवढा खराब रस्ते आहे, काय सांगू तुम्हाला, की अजून रस्ता पण नाही सोयीचा शेताला. चल रे, हे नेटचा प्रॉब्लेम आहे मित्रांनो, हे नेटचा प्रॉब्लेम आहे मित्रांनो, नेटमुळे जरा परेशानी होऊन जाते. म्हणजे अडचण अशी येऊ राहिली मित्रांनो सध्या की आपण आता फवारणी जर मारली समजा, याला आता नगाटा जर घेतला असता किंवा आपण सर्प बी मारू शकतो की थोडेफार काळे टिपूट राहिले, एखादा अर्ध दिसतंय तसं. पण मग काय झालं, आता फवारणी करायला आपल्याला काय खाली वल, वरून पाऊस चालू, त्याच्यामुळं आपलं अशी परेशान झाली ना. आता काय करा, म्हणजे शेतकरीची इतकी बिकट परिस्थिती मित्रांनो की आपल्याला काय आहे, जर पाऊस 30 तारखे लोक राहिला, जर का गळ झाली, म्हणजे इतके दिवस आपण हिला खर्च करून, मेहनत करून, कष्ट घेतले, सगळं वायाला जात. काय होऊ राहिलं, नेटचा प्रॉब्लेम येतो, नेट आहे ना, नेटचा प्रॉब्लेम, नेटचा प्रॉब्लेम येतोय. असं पाणी, कसं पाणी निघत आहे, नितळ पाणी, नितळ लगी काय सांगा तुम्हाला, अशी भयान परिस्थिती झाली, नितळ पाणी निघत आहे खालून जमिनीतून. आणि काय माल दम धरते सांगा तुम्ही. हे पहा, असा माल, माल एकदम चांगला आहे मित्रांनो, क्वालिटी चांगली आहे, माल चांगला आहे.
जे कोणी नवीन आला असेल ना मित्रांनो आपल्या चॅनलवरती, चॅनलला सबस्क्राईबर करा, ठीक आहे नाही? हे पहा, असा माल आहे. पहा, झाडं वाकून जायले म्हणजे माल भरपूर आहे, मालाची अडचण नाही. आता हे जे गवत आहे मित्र, आता इथं पहा डुकरान पहा कशी घाण केली. काय शेतकऱ्यांना काय करायला पाहिजे सांगा बरं. आता हे डुकरानं उकरलं, याच्यात पाणी निघलंय, म्हणजे इतकं उकरलंय डुकरानं, बाप बाप बाप. पहा किती नाश केला डुकरानं हे. बापरे, एवढं उकरून ठेवलंय. पहा ते डुकरं, हे डुकरानं खाल्लं बरं का मित्र हे. हा ते डुकरं म्हणजे ऊसात किती नाश झाला असं याचा अंदाज पहा तुम्ही आता. काय शेतकऱ्यांना काय अवघड समस्या शेतकरी समोर. हे आपली 1000 झाड आहे मित्र हो हे मोसंबीचे, आणि वरती हा ऊस आहे 10.5 एकर पुरेच पुरा. पण हे डुकरान पहा कसं केलंय, बाप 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 बाप, लयच गड्डे करून ठेवले होईनी. बापरे, पाय डुकराची तारा काय असते नाही. मायला मी आजच बघितलं बरं का मित्रांनो, काल नव्हतं परवा नव्हतं हे, कारण मी 2 दिवस फक्त शेतात नाही आलो. एवढं एवढं खाणून ठेवलंय तिने उकळून. पहा आईला किती अवघड जीवन आहे मित्र शेतकऱ्याचं. काय काय राखील पाहिजे सांगा बरं तुम्ही आता. डुकरं आहेच इकडे, आमच्याकडे बिबट्याचं भीती आहे, बिबट्या पण आहेच, डुकरं आहेच. बरं ते बिबट्या आहे, ते डुकरं तरी कशाला राहायला पाहिजे काही समजत नाही. पहा तुम्ही किती उकरील आहे, तिकडे गड्डे करून टाकले तिने इथं. गवतात जायला भीती येते त्यांना या गवतात. आता हे मोसंबीमध्ये जे गवत पाहता ना मित्रांनो तुम्ही, हे आपण ठुलेलं आहे, म्हणजे याला फक्त एकदा कट केलं आपण. आता आपल्याला मोसंबीचा बाग दिवस तर याला कट नाही करायचं. आता हे गवताचे खूप फायदे आहे, ते नंतर तुम्हाला दुसऱ्या व्हिडिओमध्ये मी सांगेन. कारण गवत ठुलं तर त्याच्यापासून गळ होती नाही होती हे तुम्हाला नंतर सांगेन. पण मोसंबी गवत आपण हे आवर्जून ठेवले, ते काय होऊन नाही दिलं. इकडे आपण हे असं तणनाशक आणलं होतं बांधाना येणार त्यांना. हे पहा पहा डुकरांना म्हणजे इतका नाश केलेला आहे ऊसामध्ये, लय नाश झाला असं मित्र. बाहेर एवढं करून ठेवले त्यांनी खूपदा. पहा तुम्ही, पाय गवत कसं आहे. गवतामुळं काय होतं मित्रांनो, जी भाप लागायची ती लागत नाही मोसंबीला, नाही तर मोसंबी गळ होत नाही. आणि दुसरी गोष्ट, ज्यावेळेस आपण कट करून हे गवत जमिनीवर पडतंय आणि पाऊस पडल्यानंतर सडतं ना, तर त्यावेळेस काय होऊन जातं की याच्यापासून कार्बन तयार होतं, ते झाडाला मिळतं गवताचं कार्बन. म्हणजे त्याच्यामुळे एक झाड बी चांगलं राहतं, चांगली क्वालिटी राहते झाडाची. आता तुम्ही बघा ना गवतामध्ये झाडं बघा कसे आहे, गवत आहे आणि आपण ठुलेलं आहे मुद्दाम, असं काय नाही की बाबा गवत होऊन दिलंय, ते ठुलंय आपण. कारण गवत आपलं दरवर्षी ठेवत असतो, कारण काय होतं गळ होत नाही मोसंबीची.
हे गळ होऊ नये म्हणून हा कार्यक्रम आहे आपला, नाही तर आपण तणनाशक पण फवारीत नाही मित्रांनो त्याच्यात. हे बघा, इकडे ऊस आहे आता, ह्यो पण आहे, ह्यो पण आहे. पहा आता ते डुकरांना तर लयच अवघड करून टाकलं मित्रांनो. डुकरात म्हणजे ऊसात थोडंफार चक्कर मारा लागणार आहे आपल्याला उद्याच्याला. हे असा ऊस आहे मित्रांनो. आता 10 एकर ऊसाला पाणी द्यायला आपल्याला टोटल ही अशी सोय केलेली आपण. तीन तीन नळ्या काढल्या 20-20 mmच्या. आता हे 3 इंची पाईप आहे आपला PVC, आणि त्याला एका सरीला तीन तीन नळ्या काढले, म्हणजे पाणी देण्यासाठी. काय होतं, रात्री रोजची लाईन राहती, आपल्याला टाइम राहतो, काही दुसरे काम राहते आपले, रातची आपण बी थांबू शकत नाही. बघा, हा ऊस आहे, ऊस बी एकदम चांगला आहे मित्र. पुरा 10, 10.5 एकर ऊस आणि तेवढे 1000 झाडं आहे आपल्या इकडे. हे बघा, अशा पद्धतीचे ऊस आहे. आपण हे कट लोटलेले की बाबा जाण्या येण्यासाठी ऊसामध्ये पाणी बघण्याला नंतर परेशान नको. म्हणजे ऊसात आपल्या गवत नाही. आता गवत तिथं कमी आहे ते तुम्हाला सांगितलं नाही, म्हणजे ते आपण कशासाठी ठेवलं की बाबा ते आपल्याला मुद्दाम ठेवायचंय गवत, आहे का नाही, त्यासाठी आपण ते ठेवलेलं आहे. होय. पाच आहे का डुकरं? <laughs> निघते काय? हा. छो, छो, छो. चाल, काळे चाल. हे असा ऊसात आहे ना मित्र, आमच्याकडे डुकराच इतका ताण आहे, काय सांगा तुम्हाला, म्हणजे भयानक परिस्थिती डुकराची. ते तुम्हाला दाखवलं मी बाहेर किती उकरील ती बघा. आणि ऊसाचे आपण असे सऱ्या लोटलेले आहे बा पाणी पायासाठी, आपल्याला एखाद्या वेळेस चक्कर मारता येते, म्हणजे नेमकं समजत आहे. आता इथं बघा, इथं ऊस पडलेला आहे, वास येऊ राहिला मित्रांनो डुकराचा. ओ, आपण आहेत काय इकडे? इकडे ते ऊस आणखी काय? छो! इकडं प! हे असं करावं लागत मित्रांनो त्यांना, काय करता? हे असं शेतकरीची परेशानी आहे, काय सांगा तुम्हाला.
अच्छा. आलो आपण दुसऱ्या सरीत आता इथे. आपण काय केलंय, पाच पाच सहा सहा सऱ्या मिळून लोटलेलं आहे, पण डुकरांना निश्चित घाण केलेली मित्र. वास ते येऊ राहिलाय. चल. छ. छ, छ, छ. एवढं. हे असे डुकर याला ओरडा लागत मित्रांनो, काय करता? छ, छ. चल पाय डुक्कर पाय काळ्या. असे डुकर परेशान करू राहिले सध्या. तरी आपण हे असं लोटलं मित्रांनो, हे जर नसतं लोटलं ना, लय ताण द्यायला असतं तीन डुकरांना, लय बेकार. चला तुम्हाला आता विहिरीकडे दाखवतो. डुकरं तर आहेच, आता काय करता का नाच चालीला आहे त्यांनी. बरे पाऊस उघडूस तर त्यांचा काही बंदोबस्त करता येईना आपल्याला. एक तर रस्ता चांगला नाही, एक तर रस्ता बी चांगला नाही, आणि दुसरी गोष्ट काय होऊन जाते की बुवा याला आपण डुकराला काही समजा आपण तार म्हणा हे म्हणा हे असं गुंडळू शकतो. आता ते गुंडळ आहे पण तरी ते डुकरं काही त्याला काही दाद देत नाही मित्रांनो. सगळं ऊसात म्हणजे हेच आहे. चला आता विहीर दाखवतो तुम्हाला किती पाणी आहे ते पण पहा. चल. म्हणजे असं पचापच पचापच पाणी मित्रांनो, काय करता. आता हे डुकरान पहा कसं करून ठेवलंय, इतकं उकरलं भयान, इतकी घाण केली या डुकरानं, काय सांगा. आणि काय राखायचं शेतकऱ्यांना, काय जीव द्या का सांगा तुम्ही. हे अशी गड्डी करून.